नको.
छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठ सोबत हॅपी हॅपी राहू. कसं आहे रे ते? मला येतच नव्हतं. इकडे बघ. छोटेसे बहीण भाऊ, सोबत हॅपी हॅपी राहू. कच्चा रे?
पग घे, दीदीची पग घे. दीदीची घे.
दीदीची घे, दीदीची.
पग घे.
दीदीची घे प.
पग घे.
घे दीदी.
मावची घे.
मावची घे.
मावची घे.
दीदीची प घे. मारू नाही बेटा त्याला. प घे.
पग घे. पग घे.
घे, प घे. शेक हँड कर दीदीला.
दीदीला.
दीदीला शेक हँड कर. असे करा, असे. असे शेक हँड करा. अच्छा, अच्छा. आहा हा.
निकळा तो का जास्त?
दा. हे बघ. येशू दीदी. अरे इकडे बघा, इकडे बघा दोघं पण. आहा.
शू मम्मा.
येशू दीदी नंतर व्हिडिओ बघते ना शिव आपले. अ शिव, शिव, ए शिव. हा, घेतली रे बो, प घेतली रे बो. आ, ईशू दीदी, मारू नये बेटा.
प घे मम्मा, दीदीची प घे. हा.
घे ना, प घे ना.
दीदीची प घे, मावची प घे.
घे, घे.
घे बाईची प, बीनची प घे. घे बीनची प, बीनची प घे. काढा.
छोटेसे बहीण भाऊ, सोबत हॅपी हॅपी राहू. कोणाची सायकल? सायकल कोणाची आहे? कोणाची सायकल? तुझी आहे? हा, तुझी आहे. ईशू दीदीची सायकल.
डोक्यावर का बरं मारतोय?
चला, फोटो काढायचे का 15 ऑगस्ट साठी? Pre wedding shoot, photo shoot, pre तसंच. आले, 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 आले.
ओय, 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 टकलू, ओय, टकलू, फोटो, फोटो.
शिवला झोप आहे.
हात
ईशू दीदी बघ, बघ रे, तुला खेळवते रे.
चला चला, पटकन जायचं.
हा, जायचं ना. घे. चड्डी घालताना नाही ना.
स्टँड वरती गेलो.
चला चला.
कपड्याचे स्टँड आहेत गेलो. हा, झालं.
काढ दीपू त्याला.
किती वाजता जाणार आहे?
ये रे, बघ रे, बघ रे, उचलते ती.
बंद कर तू.